हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण नवीन दिवसाची नवीन सुरुवात करणार आहोत आणि मी आज तुम्हाला दाखवते भैया को खुरटायचं काम चालू करत आहे. तर आप आपण कंटिन्यू करूया. मी तुम्हाला दाखवतेच ट्रॅक्टरने खो खोटायचं काम कसं करतोय तो. आज आपल्या बागेमध्ये ना खुरटायचं काम चालू आहे बघा. म्हणजे अजून चालू करायला लागलाय भैया तिकडून, दाखवतेच मी तुम्हाला. तिकडे ट्रॅक्टर दिसत असेल तुम्हाला. माझं इथे गवत काढायचं काम चालू आहे बघा. आणि भैया खुरपायला खुरटायला लागलाय. खुरटणी म्हणायचं याला, खुरटणी चालू आहे बघा. इकडं ट्रॅक्टर आलाय आपला. खुरटल्यानंतर कसं दिसतंय. साडीवर घ्यायला लागते का बघ. हो, ती आपण साडी जी बांधलेली होती ना सावलीसाठी ती वरती घेतली. पण खुरटल्यानंतर कसं दिसतंय बघ. खुरटायचं काम चालू आहे असं. ए खुरपा बघ, खुरपा, थांब थांब, खुरपाय खुरपा द्या. अरे खुरप वरती असं खुरटायचं काम चालू आहे बाबा मित्रांनो. मी घाबरले मित्रांनो, कारण मी गवत काढत होते आणि मी खुरपं ठेवलेलं मला काय वाटलं मध्ये ठेवलंय मी, मध्ये म्हणजे ते जे खुरटायला लागलेत ना ही ही मधले स्पेस ह्यात ठेवले असं वाटलं, त्यात अडकल म्हणून मी ओरडले आणि माझं चप्पल पण होतं म्हणून मी पळत येऊन माझं खुरपं आणि चप्पल घेतलं मित्रांनो. दम भरला माझा, घाबरले मी. तुम्ही बघू शकता. आता तिकडून चालू केले बघा त्यानं, दिसतंय काय असं आपल्याला पंचवीस ओळ्या, पंचवीस ओळीमध्ये सगळीकडं असं करायचं आहे. हे असं दिसतंय, असं दिसतंय खुरडलं की हे दिसतंय ना, हे हे आणि न खुरडता हे असं हे मधलं गवत वगैरे सगळं खुरडलं जातं. मा माती मोकळी होते, पाणी द्यायचंय ना आपल्याला, त्यामुळं. हे इकडं आलंय बघा ट्रॅक्टर. इथे एक आड एक ओळीत तो करतोय, म्हणजे जाताना त्या ओळीतनं टर्न घेऊन पुढच्या ओळीत असं जाताना एक येताना एक असं करतोय. आता ही पहिली केली, तिसरी केली, आता पाचवी केली, सातवी करणार आता पुन्हा तिकडून येणार. असं टर्न घ्यायला सोपं पडतंय ना म्हणून. तर चला मित्रांनो, आता आम्ही काम करतो. माझं गवत पण काढायचं राहिले, मी गवत काढते. भैया को खोर खोरटायचं काम करतच आहे. इथं थांबते मी. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.